ह्या धाराशिव नगरीला विश्वनेता किंवा पंतप्रधान म्हणू आपण, त्यांचा पहिल्यांदा पदस्पर्श होतोय, जो आतापर्यंत पंचाहत्तर वर्षामध्ये कुठलाही पंतप्रधान आतापर्यंत हे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेला नव्हता. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही फक्त विकासावर बोलणार आहोत आणि हा विकास हाच आमचा ह्या धाराशिव जिल्ह्याचा कळीचा मुद्दा आहे, आमचा आत्मा आहे. कारण गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष किंबहुना साठ वर्ष ह्या काँग्रेसवाल्यांनी आम्हाला फक्त भुलवलं, पाणी देतो पाणी देतो, अमुक करतो तमुक करतो, ना कुठला थेंब ह्या ठिकाणी आला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आमच्या सर्वात महत्वाची आमच्या हृदयातून आमची जी मागणी आहे, जी कळकळ आहे, जो माझा आकांक्षित जिल्हा आहे, या ठिकाणी माझ्या आकांक्षित जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे आणि सुरुवात त्याची पाण्यापासून असली पाहिजे. आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिवकरांना मला अभिमान वाटतो सांगायला, कारण ज्या ठिकाणी आपण पाण्याचा प्रश्न मांडत होतो, देवेंद्रजीभाई फडणवीस, आमचे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे, अजित दादा यांच्या परिश्रमातनं, यांच्या विचारातून, तुमच्या आमच्या मागणीतून आज सात टीएमसी पाणी आपल्या धाराशिव जिल्ह्याला येऊ घातलेलं आहे. हे कागदावरचं आश्वासन नाही मित्रांनो, मी समक्ष त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे आणि तुम्ही ते पाहिलेलं असेल. आज उजनीमधून सात टीएमसी पाणी आपल्या मिरगव्हाणमध्ये येणार आहे. जवळपास अठ्ठावीस किलोमीटरचा तो बोग जवळपास पंचवीस किलोमीटर पूर्ण झालेला आहे. ऐंशी ते नव्वद टक्के त्या बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे. सबस्टेशनचं काम चाललेलं आहे, मोटर बसवायचं फाउंडेशनचे काम चालले आहेत. आणि जर मध्यंतरी नाटाळ लोकांचं सरकार दोन हजार एकोणीस ते बावीस नसतं तर कदाचित बावीस दोन हजार बावीस डिसेंबरला हे पाणी आपल्या मराठवाड्याला आलं असतं. दुर्दैव होतं, सोडून दो त्याविषयी, तरी सुद्धा आज नव्वद टक्के त्या पाण्याचं काम झालेलं आहे. माझा अंदाज आहे येत्या सहा महिन्यामध्ये मिरगव्हाणवरनं आपल्या हक्काचं सात टीएमसी पाणी आपल्या जिल्ह्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ते पाणी कोळगावमध्ये येणार आणि कोळगावमधून भूम, परांडा, वाशी, कळंब, आपलं धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि आपला आपल्या लातूर जे आपल्या बीड जिल्ह्यातला आष्टी एवढे तालुके आपले सुजलाम सुफलाम होणार आहेत. आणि म्हणून हे एवढ्यावरतीच आपल्याला थांबायचं नाही. आपल्याला पाण्याचा विकास झाला की इमिजिएट लगेच शेतं पिकली असं होऊ शकत नाही. त्याच्याबरोबरच आज घरटी दोन दोन तीन तीन माणसं आपली पुन्हा मुंबईला पोटासाठी आपण तिकडे वन वन फिरतोय. आणि ह्या ठिकाणी आज अर्चनाताईच्या माध्यमातून आम्हाला मोठमोठे केंद्राच्या योजना आणायच्या आहेत. आज कुठलीही केंद्राची छोट्यातली छोट्या योजना म्हटलं तर शंभर दोनशे कोटीच्या खाली नाही. आणि म्हणून मागच्या वेळेस त्यांना आपण लोकसभेमध्ये पाठवलं, त्यांना पूर्ण यंत्रणा मी स्वतः दिली होती. एकही योजना मी म्हणेन एक कोटीची केंद्राची योजना त्यांनी दाखवावी, मी म्हणाल ते हार मानायला तयार आहे. गेले पाच वर्ष फक्त बोलबोच्च करून फक्त गप्पा मारून काढले, एकही एक कोटीचं काम ह्या ठिकाणी आलेलं नाही. हा आकांक्षित जिल्हा आहे मित्रो, हा देशामध्ये तीन नंबर मागासलेला जिल्हा म्हणून गणला जातो. आणि म्हणून माझ्या तमाम ह्या व्यासपीठावर जे काही नेते मंडळी उपस्थित आहे ह्या सर्वांच्या साक्षीनं आज माझं एकच मागणं आपल्या विश्वनेत्याला माननीय नरेंद्रभाई मोदी यांना असेल, आमच्या हक्काचं बावीस टीएमसी पाणी माझ्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं. तुमच्या सहकार्याशिवाय ही योजना तडीस जाणार नाही आणि माझा जिल्हा आकांक्षित जो डाग आहे तो पुसला जाणार नाही. आणि म्हणून जोपर्यंत जीवात जीव असेल, जोपर्यंत श्वास चालेल, त्या सहा महिने किंवा वर्ष असेल त्याच्या आत या ठिकाणी पाणी आल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्थ बसणार नाही. भले कोणी का कुठला मोठा नेता असे ना, मला त्याशी काय देणं घेणं नाही. आणि म्हणून येत्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला ते पाणी आपल्या भागात आलेलं दिसेल. आणि ज्या वेळेस आपला उमेदवार विश्वनेते नरेंद्रभाई मोदी यांचा हात बळकट करण्यासाठी आपण सभागृहात पाठवू, त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून मोठमोठ्या योजना, मोठमोठे प्रोजेक्ट आपल्या ह्या आकांक्षित जिल्ह्यासाठी आणू आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आपण रोजगार निर्मिती करू, एवढं मी आज आपल्याला वचन देतो. आणि आज ह्या ठिकाणी न भूतो न भविष्यती, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये परत एकदा कुठलाही पंतप्रधान ह्या आकांक्षित जिल्ह्याच्या धर्तीवरती आला नाही, तुमचं दुःख त्यानं समक्ष डोळ्यानं पाहिलं नाही. पण हा विश्वनेता नरेंद्रभाई मोदी आपल्या सुखदुःखाची विचारपूस करण्यासाठी या धाराशिवमध्ये येतोय, त्याचा आपण हृदयापासून स्वागत करू. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांचं टाळ्या वाजवून आपण धन्यवाद द्या. या ठिकाणी भारतीय जनता या ठिकाणी.